हॅलो फ्रेंड्स, रोजचेच पण नव्याने या आपल्या सिरीजमध्ये आपण रोजच्याच भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने कशा बनवायच्या हे बघत असतो. त्यातल्या त्यात आज आपण मटकीची भाजी वेगळ्या पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही साधी सोपी मटकीची भाजी बनवण्यासाठी इथे आपण अडीचशे ग्रॅम मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मटकीला अगदी छान मोड आलेले आहेत. मटकीची भाजी बनवण्यासाठी इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे अशा प्रकारे बारीक कापून घेतलेले आहेत. दहा ते बारा लसूण पाकळ्या इथे मी ठेचून घेतलेल्या आहे. त्यासोबतच एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता कढईमध्ये आपण दोन ते तीन वगळी तेल घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये हाफ टीस्पून मोहरी घालणार आहोत. यावेळी आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर आपण यामध्ये हाफ टीस्पून जिरे घालणार आहोत. जिरे छान परतल्यानंतर आपण यामध्ये ठेचलेला लसूण घालणार आहोत. तेलामध्ये लसूण थोडासा परतल्यानंतर आपण यामध्ये लगेचच कांदा घालणार आहोत. तीन ते चार मिनिटे कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता आपण यामध्ये हाफ टीस्पून हळद घालणार आहोत. एक टेबलस्पून लाल मिर्च पावडर आपण यामध्ये घालणार आहोत. त्यासोबतच हाफ टीस्पून काळा मसाला पण यामध्ये ॲड केलेला आहे. हा घरगुती काळा मसाला आहे. काळा मसाला घालायचा नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. तेलामध्ये व कांद्यामध्ये हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तेलात मसाले व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचा आहे. टोमॅटोही छान सॉफ्ट झाल्यानंतर आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मटकी घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण मटकीमध्ये शिजण्यासाठी पाणी ॲड करणार आहोत. इथे मी दीड ग्लास पाणी ॲड करत आहे. या ठिकाणी चवीसाठी आपण एक टेबलस्पून मीठ ॲड करणार आहोत. आता आपण मटकी शिजण्यासाठी गॅसची फ्लेम हाय करायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा आपण यामध्ये ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं मटकी व्यवस्थित शिजू देणार आहोत. जर तुम्ही यावर झाकण म्हणून साधी प्लेट ठेवणार असाल तर ती थोडीशी ओपन ठेवायची आहे, जेणेकरून पाणी उतू जाणार नाही. जवळजवळ वीस मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मटकी शिजली आहे की नाही ते चेक करूयात. तुम्ही बघू शकता मटकी अतिशय सॉफ्ट शिजलेली आहे. मटकी शिजलेली आहे. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत.
ही भाजी तुम्ही पूर्ण आटवून कोरडीसुद्धा बनवू शकता, त्यावेळी शेंगदाण्याचा कूट घालण्याची गरज नाही. आणि भाजी जर तुम्ही अजून जास्त पातळ करणार असाल तर त्या ठिकाणी तुम्ही थोडासा अजून शेंगदाण्याचा कूट ॲड करू शकता. त्यामुळे एकाच पद्धतीमध्ये तुम्ही दोन ते तीन प्रकारच्या भाज्या यामध्ये बनवू शकता. रोजचीच मटकी या पद्धतीने बनवल्यावर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.